नमस्कार बालमित्रांनो, निपुण महाराष्ट्र अंतर्गत आज आपण विरामचिन्ह असलेली काही वाक्य पाहणार आहोत. आई भाजी करते, यामध्ये पूर्णविराम हे विरामचिन्ह वापरलेलं आहे. मी, आई आणि बाबा फिरायला गेलो, यामध्ये स्वल्पविराम हे विरामचिन्ह वापरलेलं आहे. आई, पाणी गरम आहे का? प्रश्नार्थक चिन्ह हे विरामचिन्ह येथे वापरलेलं आहे. वा, किती सुंदर फूल, इथे उद्गारवाचक चिन्ह वापरलेलं आहे. आई म्हणाली, जेवण तयार आहे. येथे जेवण तयार आहे हे वाक्य एकेरी अवतरण चिन्हामध्ये लिहिलेलं आहे. शिक्षक म्हणाले, पुस्तक उघडा. पुस्तक उघडा हे शब्द दुहेरी अवतरण चिन्हात लिहिलेले आहे. चला तर मग आपण अधिक सरावासाठी आणखी काही वाक्य पाहू. ती पुस्तक वाचते. पाणी गरम आहे. आई, मला भूक लागली. अरे बापरे, पाऊस किती जोरात. तू जेवलास का? आई म्हणाली, आधी अभ्यास कर. सीमा, गीता आणि मीना आम्ही तिघीजणी मैत्रिणी आहोत. धन्यवाद.